अलिबाग विधानसभेच्या उमेदवारीसाठी माजी आमदार पंडीत पाटील यांची मोर्चे बांधणी. पंडीत पाटील यांनी शेकाप अध्यक्ष माजी आमदार जयंत पाटील यांच्या अपरोक्ष पत्रकार परिषद घेऊन जाहीर केली उमेदवारीची इच्छा. शेतकरी कामगार पक्षात विधानसभेच्या उमेदवारीवरून गृहयुद्ध होण्याची शक्यता. माजी आमदार जयंत पाटील आणि चित्रलेखा पाटील यांच्यावर अप्रत्यक्ष टीकेची झोड. शेतकरी कामगार पक्ष हा कोण्या कुटुंबाचा पक्ष नाही. कार्यकर्ते ठरवतील उमेदवार कोण, कोण एक व्यक्ती ठरवू शकत नाही, अशा शब्दात पंडीत पाटील यांनी केल्या भावना व्यक्त. जयंत पाटील हे स्वनिर्णय घेऊ शकत नाहीत. पक्षात अनेक ज्येष्ठ सक्षम आहेत. पंडीत पाटील यांचा जयंत पाटील यांना टोला. रील स्टार आणि फेसबुक स्टार यांना राजकारणात कितपत कळतं? चित्रलेखा पाटील यांना सुद्धा टोला. फेसबुक आणि रील्सद्वारे आमदार होता येत नाही, चित्रलेखा पाटील यांच्यावर टीका.